घाव सोसावेच लागतात, तेव्हा कुठे ते सोनं चमकतं भाविकांनो. त्याच्यासाठी आपली सुद्धा परीक्षा होणारच आहे. एक दिवस या सद्गुरूंच्या गळ्यातील माळेतील फुलांनी विचारलं या पायघडीतील फुलांना, या पायघडीतील फुलांनी विचारलं या भगवंताच्या गळ्यातील फुलांना, अरे बघा तुमचं किती मोठं भाग्य आहे की तुम्ही स्वतः प्रत्यक्ष त्या भगवंताच्या गळ्यात विराजमान आहे. त्यावेळेस बघा या गळ्यातील फुलांनी या पायघडीवरच्या फुलांना काय किती सुंदर उत्तर दिलं भाविकांनो. बघा, अरे बाबांनो, तुम्हाला दिसतंय की आम्ही त्या भगवंताच्या पांडुरंगाच्या त्या देवाच्या गळ्यामध्ये, अरे पण तिथपर्यंत आम्हाला पोहोचण्यासाठी सुद्धा आमच्या काळजामध्ये आर पार सुई टोचून घ्यावी लागली, तेव्हा आपण तिथपर्यंत पोहोचलो. मग इथं सुद्धा मला तेच सांगायचंय तुम्हाला, ज्या वेळेस आपण या हृदयाच्या आर पार सुई टोचत नाही तोपर्यंत कोणीच इकडे येऊ शकत नाही. आणि जेवढे कोणी इकडे आलेले यांना.